नमस्कार. पारनेर विधानसभा मतदारसंघ 224 आज मतपेट्या सर्व ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. थोड्याच वेळात सर्व ठिकाणी पोहोचतील. त्याचप्रमाणे उद्या सकाळ 7 ते संध्याकाळी 6 मतदान आहे. तर सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी ज्या निवडणूक आयोगाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्स प्रमाणे पूर्ण काळजी घेऊन कुठेही त्या गाईडलाईनचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घेऊन 100-200 मीटरचा लाईनीची पाळून कोणीही आतमध्ये विनाकारण येणे जाणे करणार नाही किंवा प्रशासन त्या ठिकाणी गोंधळ करणार नाही याची दक्षता घ्यावी. असं कुठेही निदर्शनात आलं तर त्यांच्यावर निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स प्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्व संबंधित मतदार, नागरिक व इतर सर्वांनी दक्षता घ्यावी ही विनंती.